एक स्त्री जेव्हा बोलणं कमी करते ना, तेव्हा तिचं प्रेम कमी झालेलं नसतं, फक्त तिचा आत्मसन्मान जागा झालेला असतो. रात्र गेली, वादळ गेलं, पण अन्वीच्या मनातलं वादळ अजूनही संपलेलं नव्हतं. सकाळचं ऊन खिडकीतून येत होतं, पण घरात मात्र एक गार सावली पसरली होती, समीरच्या शांततेची. अन्वी उठली, चेहरा धुतला, केस बांधले. आरशात स्वतःकडे पाहताना तिला एकच जाणवलं. काल रात्री ती रडून झोपली होती, पण आज सकाळी ती निर्धाराने उठली होती. समीर सोफ्यावर बसून मोबाईलवर स्क्रोलिंग करत होता. आवाज काहीच नव्हता, फक्त स्क्रीनचा प्रकाश त्याच्या चेहऱ्यावर पडत होता. अन्वीने हळूच विचारलं, समीर, आपण बोलू शकतो का 5 मिनटं? समीरने फोन खाली ठेवला, फक्त हळूच म्हणाला, आता नाही, मला उशीर होतोय. यावेळी अन्वीने मान खाली घातली नाही. ती शांतपणे म्हणाली, तू रोज मला दुर्लक्षित करतोस. कधी कारण म्हणून थकवा, कधी काम, कधी मूड नाही. पण समीर, एक दिवस तरी तू माझं मन विचारशील का? समीर चिडून उठला. अन्वी प्लीज, रोज हाच विषय. माझ्याकडे आयुष्यात इतरही गोष्टी आहेत. ती थांबली. ती मागे हटली नाही. पहिल्यांदा तिने त्याच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं. माझ्याकडेही आहेच समीर कामं, पण माझ्यासाठी तू पहिला विषय होतास. तो थोडा अनकम्फर्ट झाला. त्याच्या चेहऱ्यावर हलकी सावली फिरली. काय करायचंय तुला? मी बदललोय म्हणजे बदललोय. अन्वीने खोल श्वास घेतला. तिच्या आवाजात वेदना होती, पण त्याहून जास्त सत्य. समीर, बदलणं हा गुन्हा नाही, पण त्या बदलाची शिक्षा मला देणं हा गुन्हा आहे. समीर शांत. त्याच्याकडे उत्तर नव्हतं. त्याच्याकडे भावना नव्हत्या तिच्याबद्दल. अन्वी सोफ्याजवळ बसली. तिच्या हातात अजूनही थरथरत होते. मी काल रात्री सांगितलं होतं ना, मी आता तुझ्या मागे धावणार नाही. आजपासून मी ते पाळणार पण नाही. समीरने तटस्थ स्वरात विचारलं, म्हणजे काय? तलाक घ्यायचा आहे का तुला? अन्वी थोडंसं हसली, दुखऱ्या हसण्याने. नातं सोडणं सोपं आहे समीर, पण स्वतःच्या स्वाभिमानाला धरून ठेवणं कठीण आहे. मी आता तेच करते. समीर गोंधळला. पहिल्यांदा त्याला भीती वाटली, जरी चेहऱ्यावर काहीच दिसत नव्हतं. अन्वी हळूच उठली. तिने हातावरून तिच्या बांगड्या सरकवल्या. ती हलक्या आवाजात म्हणाली, तुला माझी गरज कधी वाटली तर मी इथेच आहे. पण तुला माझं अस्तित्वही जाणवत नसेल तर मी स्वतःला तुझ्या शांततेत हरवणार नाही. त्या वाक्याने समीर स्तब्ध झाला. अन्वी मात्र पहिल्यांदा हलकी झाली. ती तिच्या खोलीत निघून गेली. दार बंद केलं नाही.
ती म्हणाली, मी मागे फिरणार नाही, मी समजवणार पण नाही आणि मी थांबवणार पण नाही. दोन लोकांच्या नात्यात कधीकधी प्रेम जिवंत असतं, पण परत मिळवण्याची इच्छा एका व्यक्तीच्या मनातून मरते. त्या दिवशी अन्वी तुटली नाही, ती स्वतःला बांधायला लागली. तुम्हाला जरी स्टोरी आवडली असेल तर लाईक करा आणि पुढचा अंतिम भाग हवा असेल तर कमेंट्समध्ये पार्ट 4 लिहा आणि आपल्या Prem ek katha या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.